नोव्हेंबर या कालावधीमध्ये जामनेर नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी 9 आणि नगरसेवक पदासाठी 244 अर्ज प्राप्त झालेले होते. छाननीच्या नंतर अध्यक्षपदासाठी 4 आणि नगरसेवकसाठी 93 उमेदवार शिल्लक होते. आज उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक होता. उमेदवारी माघारी झाल्याच्या नंतर आता अध्यक्षपदासाठी 1 आणि नगरसेवक पदासाठी 59 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आता 9 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि 17 जागांसाठी 59 उमेदवार रिंगणात आहेत. हे जे बिनविरोध झालेले आहेत, एक अध्यक्षपद आणि 9 नगरसेवक, याच्या मान्यतेसाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाला आज प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे.
किती लोकांचे अर्ज बाद झाले?
छाननीमध्ये अध्यक्षपदाचे 5 आणि नगरसेवकसाठी 100 किती होते?
151.
151 नगरसेवक पदासाठी.
परत बोला सर.
अध्यक्षपदासाठी 5 आणि नगरसेवक पदासाठी 151 अर्ज बाद झाले.
सर, नगराध्यक्ष पदासाठी काही ऑब्जेक्शन कोणाकडनं घेण्यात आलंय का किंवा त्यावर काही वेगळी प्रतिक्रिया?
नाही, अद्यापर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन किंवा कोर्टाकडनं कोणतंही आम्हाला काही सूचना अजून प्राप्त नाही झाली.
सर, असं ऐकण्यात आहे की नवीन GR आलेला आहे, त्याच्या नियमावलीनुसार जे बाद झाले नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म आहेत, उमेदवारी अर्ज आहे, तर त्यांची निवडणूक होणार आहे म्हणून.
नगर परिषदेच्या 1965च्या कायद्यातच जी तरतूद आहे ती कायमच आहे.
ओके.
एकूण किती वार्डामध्ये निवडणूक होणार आहे?
आता 17 वार्डामध्ये निवडणूक होईल. 59 जागे उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
17 प्रभागासाठी.